जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, कुळीतचा झुणका. तर तुम्ही पाहू शकता इथे मी आज मस्त असा कुळीतच्या पिठाचा झुणका बनवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर ही दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे कुळीत घेतले मी वाटीभर एक, तर कुळीत इथे आपल्या अंदाजाने आपल्याला टाकायचं आहे. आता मी गॅस पेटवतोय आणि नंतर इथे तेल घालून घेत आहे. तर इथे मी एक वेगळ्या भांड्यामध्ये मी बनवणार आहे, पसरट भांड्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, आता तेल घातले. तेल आपलं मस्त छान गरम झाल्यानंतरच आपल्याला इथे मोहरी आणि जिरं घालायचं आहे. मोहरी जिरं मस्त तडतडलं का मग आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण, हिरव्या मिरच्या, कांदा असं सर्व आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकता तुम्ही जे कुळीचा झुणका आहे तो तुम्ही मस्त भाकरीबरोबर खाऊ शकता आणि खूपच टेस्टी लागतो हा कुळीचा झुणका. तर नक्की करून पहा, ट्राय करून पहा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. कांदा छान आपल्याला इथे असा लालसर करायचा आहे. तर चांगला परतून घेऊया आपण कांदा. तर मैत्रिणींनो, आता कांदा मस्तपैकी परतून झालेला आहे आपला. आता इथे मी घालणार आहे अर्धा चमचा हळद, नंतर लाल तिखट अर्धा चमचाच, कारण मी दोन हिरव्या मिरच्या दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या जास्त तिखट नव्हत्यात म्हणून इथे मी आता थोडं लाल तिखट पण घालून घेतलेला आहे, कढीपत्ता. तर मैत्रिणींनो, आपल्याला इथे हे कुळीतचे जे झुणका आहे तो तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, इतका भारी टेस्टी लागतो. आता इथे मी थोडं थोडं करून असं हे कुळीतचं पीठ घातलंय, लागल इतकंच घालायचं आहे आपल्याला. आता मस्त कांद्यामध्ये हे पीठ आपण मिक्स करून परतून घेऊया. तेल थोडं आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण तेल जास्त तेल राहिलं का खूप छान लागतो.
आता इथे पाहू शकता तुम्ही, मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, चांगलं एकदम परतून घेतल्यानंतर थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा परत असं मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मला चमच्याच्या साहाय्याने अंदाज नाही तर हातानेच समजतो. मी हात सर्व म्हणजे हळद, तिखट वगैरे सर्व असं हातानेच टाकते. तर बघा इथे मस्त आपला हा झुणका तयार झालेला आहे. गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि मस्त आता हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त कोथिंबीर घालून घेतली. आता इथे मी झाकण ठेवत आहे. फक्त एक मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता मस्त झालेला आहे बघा आपला झुणका, एकच नंबर. पाहू शकता तुम्ही, खूपच छान सुगंध पण येत आहे. मस्त झुणका झालेला आहे. याच्याबरोबर मस्तपैकी भाकर, भाकरीसोबत तर खूपच भारी लागतो हा झुणका. नक्की तुम्ही पण ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा. पाहिल्याबद्दल पण धन्यवाद. तर बघा कशी झाली माझी रेसिपी कुळीतचा झुणका. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो.